नमस्कार मित्रांनो, महायुतीच्या अत्यंत मोठ्या विजयाने अख्ख्या महाराष्ट्राला बुचकळ्यात टाकलं. अचानक महायुतीची एवढी मोठी सुनामी कशी आली? महाविकास आघाडीच्या बाजूनी वारं असताना महायुतीच्या एवढ्या जागा आल्याच कशा, असे प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडलेले आहेत. परंतु महायुतीच्या विजयाचे खरे शिल्पकार आज आम्ही आपल्याला सांगणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे विजयाचे शिल्पकार आहेत ते म्हणजे सज्जाद नोमानी साहेब, मुस्लिम धर्मगुरू, आणि ते या निवडणुकीमध्ये इंटरेस्ट घेतात. या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांना दोनदा भेटतात आणि त्यानंतर तब्बल 269 जागांवरती पाठिंब्याची जाहिरात करतात. 269 जागांवरच्या उमेदवारांना पाठिंबा देतात आणि त्याची प्रत या महाराष्ट्रामध्ये व्हायरल होते. हे 269 उमेदवारांमध्ये एक दोन MIMचे जर वगळले तर त्यामध्ये सगळेच्या सगळे झाडून महाविकास आघाडीचे असतात. अगदी अजित पवार गटाचे नवाब मलिक, सना मलिक यांना सुद्धा या यादीमध्ये जागा भेटत नाही. मुस्लिम असून देखील, अब्दुल सत्तार सिल्लोडचे मुस्लिम असून देखील त्यांनाही या यादीमध्ये जागा भेटत नाही. परंतु इतर लोकांना मात्र महाविकास आघाडीच्या या यादीमध्ये जागा भेटते. त्यामुळे सज्जाद नोमानींच्या माध्यमातून मुस्लिम समाज हा भाजपच्या विरुद्ध किती कट्टर भूमिका घेतोय हा मेसेज पसरवायला भाजपला सोपं गेलं. आणि अर्थातच या मेसेजला प्रतिउत्तर देण्यात आलं योगी आदित्यनाथ यांच्या घोषणेतून, बटेंगे तो कटेंगे. आणि या घोषणेचा परिणाम कुठेतरी महाराष्ट्राच्या मराठी मनाच्या सुप्त मेंदूवरती होत गेला. त्यानंतर खुद्द नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले आणि त्यांनी सुद्धा एक है तो सेफ हैचा नारा दिला. आज एक है तो सेफ है, सगळे भारतीय एक असल्यावरती आपण सेफ राहू असं जरी असेल तरी त्या निवडणुकीमध्ये असा अर्थ जर कोणी काढत असेल तर तो दुधखोळाच म्हणावा लागेल. आणि त्यामुळे भाजपचा जो हिंदुत्वाचा जो नॅरेटिव्ह होता तो प्रचंड चांगल्या पद्धतीने सेट झाला. दुग्ध शर्करा योग ज्याला म्हणतात तो प्रकार या निवडणुकीमध्ये घडला. एका बाजूला सज्जाद नोमानींनी घेतलेली भूमिका आणि दुसऱ्या बाजूला त्याचं प्रतिउत्तर इतक्या परफेक्ट रीतीने चपखल पद्धतीने देण्यात आलं की त्याचा संयोग इतका जबरदस्त बनला की त्यांनी महायुतीच्या विजयाचा सिक्सर ठोकला. आणि म्हणूनच महायुतीच्या या विजयाचे शिल्पकार जर कोणी असतील तर ते अर्थातच सज्जाद नोमानी. जर सज्जाद नोमानी आणि मुस्लिम धर्म हा जर या निवडणुकीचा फॅक्टर जर नसता तर कदाचित बटेंगे तो कटेंगे आणि एक हे तो सेफ हे मध्ये हवाच उरली नसती. परंतु ते सगळं घडलं ते या दोन गोष्टींमुळे आणि म्हणून महायुतीला विजयाचा मोठा सिक्सर मारता आला. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण, विश्लेषणात्मक जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.